अजून एक प्रश्न डिप्रेशनचा सामना करताना तुम्हाला पडत असतो, तो म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही आधी एन्जॉय करत होता त्या गोष्टी आता तुम्हाला एन्जॉयमेंट त्यामध्ये वाटत नाही असं होतं. त्या गोष्टींची एन्जॉयमेंट तुम्ही फील नाही करू शकत असं तुम्हाला जाणवत असतं. आता असं का होतं? म्हणजे एखादा खेळ, कदाचित बाईक रायडिंग, कदाचित लॉंग ड्राईव्हवर जाणं, कदाचित डोंगरांमध्ये भटकायला जाणं, ह्या गोष्टी तुम्ही कदाचित कॉलेजमध्ये असताना एन्जॉय करत होतात, कदाचित शाळेत असताना एन्जॉय करत होतात, कदाचित ड्रॉइंग असेल, पेंटिंग असेल किंवा मित्रांबरोबर फिरायला जाणं असेल. ह्या ज्या गोष्टी तुम्हाला अभ्यासामधनं किंवा कामामधनं जरा एक रिफ्रेशमेंट देत होत्या, ते आता तेवढ्या एन्जॉयबल वाटेनाशा झालेल्या आहेत, तेवढ्या रिफ्रेशिंग वाटेनाशा झालेल्या आहेत, असं काहीतरी तुम्हाला जाणवत असतं. आता हे का, हे समजून घेण्यासारखी गोष्ट आहे. काय असतं, ज्या वेळेला आपण आधी या गोष्टी एन्जॉय करत असतो त्यावेळेस आपलं करिअर म्हणा किंवा मूळ अभ्यास म्हणा या एन्जॉयमेंटच्या गोष्टींपासून वेगळा असतो. मग आपलं करिअर, खूप कमी लोकांचं करिअर असं असतं की त्या एन्जॉयमेंटच्या पार्टलाच ते लोक करिअर बनवतात, असं लाखात एखादं उदाहरण आहे. पण बाकी मेजॉरिटी लोकांच्या बाबतीत जर बोलायला गेलं आपण तर करिअर हे एन्जॉयमेंटपेक्षा बऱ्यापैकी वेगळं असतं. आणि ज्या वेळेला आपण एन्जॉयमेंटसाठी काही गोष्टी करतो, कधीतरी असा अनुभव आलेला असतो की त्या एन्जॉयमेंट करण्याच्या कालावधीमध्ये हातातनं एखादी ऑपॉर्च्युनिटी मिस झालेली असती करिअरची, किंवा कोणीतरी डोक्यात भरून दिलेलं असतं आपल्याला काही ठराविक पर्सेंटेज कॉलेजमध्ये असताना म्हणा किंवा शाळेत असताना म्हणा काही ठराविक पर्सेंटेज पडलेले असतात आणि कोणीतरी डोक्यात भरवतं की बघ, तू ह्या फालतू गोष्टींमध्ये टाइमपासमध्ये वेळ घालवला नसतास ना तर अजून 2-4% वाढले असते, किंवा तू ह्या फालतू गोष्टींमध्ये वेळ घालवला नसतास ना तर जॉबमध्ये अजून तुला पटकन प्रमोशन मिळालं असतं, जे प्रमोशन मिळवायला तुला 3 वर्ष गेली ते तुला 2 वर्षात मिळालं असतं. आता ह्या सगळ्या हायपोथेटिकल गोष्टी असतात, सगळ्या काल्पनिक असतात. आपल्याला याची कोणी गॅरंटी देऊ शकत नाही की हा, मी जर हे एन्जॉयमेंट केली नसती तर मला इकडं हा रिझल्ट मिळाला असता. पण डोक्यात भरवून देणारा काहीतरी डोक्यात भरवून देतो. साधी गोष्ट आहे, त्याला स्वतःला त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी काम करायचंच नसतं, त्याला फक्त अपेक्षा ठेवण्याचं काम करायचं असतं. पण तुमचं मन मात्र हे पक्क घेतं की अरे, मी एन्जॉयमेंट केली म्हणून माझ्या अचिव्हमेंट कमी झाल्या.
आणि मग एका दुष्टचक्रात तुम्ही अडकता की एन्जॉयमेंट करणं हे माझ्या करिअर ग्रोथला अडथळा आणतंय. कदाचित तुम्ही एक स्टेप अजून पुढे जाता की मी तात्पुरत्या एन्जॉयमेंटसाठी लॉंग टर्मची एन्जॉयमेंट बाजूला ढकलली. जी करिअर ग्रोथची एन्जॉयमेंट मला असायला पाहिजे, यायला पाहिजे, ती मला तेवढ्या प्रमाणात नाही आली. का? तर मी तात्पुरती एन्जॉयमेंट बघितली. म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला रिफ्रेश करत असतात, ज्या एन्जॉईंग वाटत असतात, त्या गोष्टींना तुम्ही बॅड लेबल, एक डार्क लेबल चिकटवता की ह्या गोष्टी टेम्पररी एन्जॉयमेंट आहेत आणि करिअरची ग्रोथ ही परमनंट एन्जॉयमेंट आहे किंवा लॉंग टर्मचं भविष्याचा विचार किंवा असं काहीतरी तुम्ही त्याला एक लेबल लावता जे सपोजिडली पॉझिटिव्ह असतं इतर कोणाच्या तरी नजरेमध्ये किंवा स्पेशली इतरांच्या ॲझम्पशनमध्ये, इतरांच्या कल्पनेमध्ये पॉझिटिव्ह असतं आणि आपण ते तसंच्या तसं लेबल घेतो आणि त्या तथाकथित लॉंग टर्म गोलला चिकटवतो. बरं, हा लॉंग टर्म गोल किती लॉंग टर्म पर्यंत जातो ह्याची कोणालाच कल्पना नसते. बरं, रिटायरमेंटच्या पुढे तर तो जाऊ शकत नाही. स्पेशली जी व्यक्ती 40 ते 45 या एजमध्ये आहे त्या व्यक्तीला तर हे पटकन जास्ती जाणवायला लागतं, कारण जेवढा कालावधी करिअरला सुरुवात करून झालेला असतो तेवढाच कालावधी पुढे रिटायरमेंटला शिल्लक राहिलेला असतो. आणि त्या व्यक्तीला असं जाणवायला लागतं की अरे, मी अचिव्हमेंट तर केल्या नाही अशातला भाग नाहीये, पण तेवढ्या अचिव्हमेंट नाही केल्या जेवढ्या मला करायला पाहिजे होत्या. बरं, लॉंग टर्म हे आता तेवढं लॉंग टर्म राहिलेलं नाहीये जेवढं करिअरच्या सुरुवातीला वाटत होतं. करिअरच्या सुरुवातीला जेव्हा वयाचं वर्ष 25, 28, 30 होतं तोपर्यंत दिसत होतं हा लॉंग टर्म म्हणजे पुढची 30 वर्षांचा आपल्याला विचार करायचा. वयाच्या 45 मध्ये येईपर्यंत असं झालेलं असतं की अरे, लॉंग टर्मचा सुद्धा विचार तेवढा लॉंग टर्मचा राहिलेला नाही, जेमतेम 10 वर्षांवर आलेला आहे. मग लॉंग टर्म काय उरलेलं आहे? तो लॉंग टर्मचा गोल हा लॉंग टर्मच राहिलेला नसल्यामुळं एका विचित्र कंडिशनमध्ये तो माणूस अडकतो की लॉंग टर्मचा म्हणजे नक्की काय विचार करायचा आहे, आणि एका मॉरल डायलामामध्ये तो अडकतो. ज्याला मी टेम्पररी म्हणून सोडून दिलं कदाचित तेच तर लॉंग टर्म नव्हतं ना, आणि ज्याला मी लॉंग टर्म म्हणून जवळ करायचा प्रयत्न केला ते मृगजळ तर नव्हतं ना. बरं, मृगजळासारखं भासत तर नाही, कारण तो जॉब, तो बिझनेस त्यावेळेला कुटुंबाला सपोर्ट करत असतो, त्यामुळे त्याला मृगजळ म्हणणं किंवा त्याला मूर्खपणा म्हणणं सुद्धा जमत नाही. पण ज्या गोष्टी जी एन्जॉयमेंट करिअरच्या ॲडव्हान्समेंटसाठी किंवा करिअरच्या डेव्हलपमेंटसाठी जी गोष्ट सोडून दिली, जी एन्जॉयमेंट सोडून दिली, ती सुद्धा त्याला सुद्धा मूर्खपणा म्हणत नाही, कारण माहिती असतं त्या गोष्टींमधनं आपण कधी काळी रिफ्रेश होत होतो, आपलं मन पुन्हा मोटिवेट होत होतं, उत्साही होत होतं. अशा एका चुकीच्या चक्रात अडकतो आणि इथं माणसाची कुतरड व्हायला सुरुवात होती, ओढाताण व्हायला सुरुवात होती, कुचंबणा व्हायला सुरुवात होती आणि हे एका विचित्र गोष्टींमध्ये, ओढाताणीमध्ये माणूस अडकतो आणि ज्याला आपण म्हणतो डिप्रेशन. तेव्हा स्वतःच्या निर्णय क्षमतेवर सुद्धा प्रश्नचिन्ह यायला लागतं की अरे, मी नक्की माझं आयुष्य मला हवं तसं जगतोय का मी इतरांच्या म्हणण्याप्रमाणे आयुष्य जगत चाललेलो आहे किंवा आतापर्यंत जगत आलेलो आहे. या एका प्रचंड घाणेरड्या सिच्युएशन पाशी तो माणूस येऊन अडकतो. डिप्रेशन हे काय आहे हे न समजल्यामुळं आणि डिप्रेशन कुठल्या कारणांमुळं येतं हे न समजल्यामुळं इथपर्यंतचे प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडायला लागतात. बघूया अजून काय प्रभाव आहेत आणि कशामुळे येतात.